नमस्कार आजी.
नमस्कार.
काय कांदा घेऊन आज पहिल्यांदाच एक महिला सोलापूर बाजार समितीमध्ये आली.
पहिल्यापासून येते हो मी.
नेहमी. कुठलं गाव तुमचं?
गुड्डेवाडी.
तालुका?
अक्कलकोट.
अक्कलकोट तालुका.
जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर. किती बॅगा कांदा आणलाय तुम्ही?
आता पहिला 41 आणले.
हा.
आता आज 14.
आज किती आणले? 14. कसा गेला हा कांदा?
ते काय 2100 साधा येते.
हे 4500 गेलं.
हे नाही.
हा, हे हा, 4,500 गेला.
4500 गेलं हे. 4,500 गेलं.
ही कोण नातू आहे का?
नातू आहे ना.
मुलाचा का मुलीचा?
नाही नाही, मुलाची बी नाही, मुलीच नाही, मान्याला नातू.
मानल्याला नातू आहे.
हा, मान्याला नातू.
बर बर बर. मला सांगा, यावर्षी कांदा किती केलेत तुम्ही?
नाही बाबा, काय तर.
1 एकर केलंय, 2 एकर?
एक एकरच आताच आहे.
0.75 एकर आहे. बर, किती खर्च आला कांद्याला?
काय खर्च सांगू दे तसं.
तरी एक 10,000, 20,000, 50,000.
काय तर 30,000 वर आले.
30-35 हजार रुपये.
हा.
मग यावर्षी त्या पाऊण एकरामध्ये किती कांदे गोण्या निघाल्या?
आता बघा, आता पहिला 41 आणले, आता 14 आणले.
41 आणि 14.
14-15 निघते ती.
अजून 14-15 निघते.
ते पहिलाच पट्टी.
म्हणजे एक 70 गोण्या निघतात.
हा.
पहिल्याची पट्टी किती आली?
पहिल्याची बघा, एक 46, एक पाच, 100 कम पाच, एक 46.
1,46,000?
नाही, नुसतं 46,000.
46,000 रुपये पहिल्या आणि आज 14 पाकिट.
हा, पहिल्या. हा.
कसा गेला म्हणलं?
40, 50 आल्यासारखंच, एक 5,000 एक आले.
<clears throat> यावर्षी किती किती पैसे होतील वाटतं यावर्षी कांद्याचं?
या वर्षीच. आपले?
हा, तुमच्या कांद्याचे पैसे किती होतील?
सगळे मिळून?
हा.
काय तर 70.
70 एक हजार रुपये.
हा, 70 आतमध्ये तेवढं.
हा, म्हणजे
30-35 खर्च झालेला आहे.
पैसे म्हणजे दुप्पट झाले म्हणाल तुमचे फक्त.
दुप्पट खरं आम्हाला.
हा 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 तर तुम्ही नेहमी स्वतः मार्केटला येता?
आता बघा कसं होते, तिकडं इकडं पडते, पोरं बघत नाही म्हणून उभं यायचं. आमचंच पोरं आहे ते सगळ्या गावची.
हा, तुमचं मिस्टर वगैरे येत नाही इकडं?
त्यांना जर पाय धरले ती कधी पण येत नाही असं.
हा,
त्यांना काम करायचं, कष्ट करायचं, जेवायचं.
हा, म्हणजे म्हणजे तू हा.
दुसरं काय नाही असले. उभं या म्हणलं तरी येते ती. लास्टला आणते
पण तुम्ही सगळी शेतीतली कामं स्वतः करता?
स्वतः बी पण करता, मजुरी लावता.
मला मजुरी, तुम्ही स्वतः राबता का मजूर पण घेता?
मजूर पण घेता, स्वतः पण राबता.
बर.
स्वतः पण राबता आम्ही. तवा पहिल्यापासून हिर केला, 50 पैसे खुरपण केला आम्ही पहिला.
मला सांगा, कांद्याला खुरपण किती वेळा केलं?
आमच्या गाव 4 वेळा केलं बघा.
फवारणी?
एक ते कांद्याची फवारणी 3 वेळा, मग गवताचं एक वेळा, एक वेळा, एक वेळा, ते 3-4 वेळा केला.
ते नाही नाही, गवताची फवारणी म्हणजे गवत जळाची एकदा केली आणि खुरपलं बी 3-4 वेळा.
आता खत 2-3 वेळा टाकला, एक एक पोता.
खत किती वेळा टाकला? म्हणजे बरंच खर्च आणि मेहनत केली तुम्ही.
हा,
मग समाधानकारक उत्पन्न निघाले असं वाटतंय का?
असं समाधानच करून घ्यायचं असते बाबा.
किती एकर शेती आहे आजी तुम्हाला?
आम्हाला 5 एकर शेती, 2 मुलं, 3 मुलं होते, एक वारले पहिलाच, 2 मुलं आहे ते.
हा हा, बर
एक मुलं इथं सोलापुरात आहे, एक मुलं शेती करते.
बर, हा
आता आमचं वाटणीचं आम्ही 2 एकर ठेवून घेतला.
हा. मग म्हणजे तुम्ही नवरा बायको वेगळं राहता, पोरं त्यांची ती करून खातेत,
मग वेगळं राहतं, त्यांचे त्यांनी करून खाते खरं, सगळं आम्हालाच घोटाळा करून त्यांनी खर्च करून घेऊन.
त्यांची त्यांना जमिनी दिलेत का करायला?
आता थोरल्याला नाही दिले अजून, धाकट्याला 1.5 एकर त्यांच्या नावाने केले, मग त्याला पण नावाने घे म्हणले.
बर, हा,
त्यांचाच खर्च केलेला आम्हाला 6-7 लाख ऋण आहे आमच्यावर, दुसऱ्याच घेतलेलं.
बर, हा
ते द्या तुम्ही दोघा जण वाटून घ्या म्हणताना नको म्हणते त्यांनी.
हा
मग मुली आणि जावई दिले ती 5.5 लाख रुपये आम्हाला खर्च, तुम्ही लोकांचं ठेवून घेऊ नका म्हणून.
हा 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 हा.
मग त्यांना म्हणाला आता तुम्ही करता तर करा, नाहीतर मी कुणाला तर लावते.
तर मित्र, या होत्या अक्कलकोट तालुक्यातले आजी की त्यांनी स्वतः कांदा मार्केटला विक्रीसाठी आणला आहे.
हा. <laughs> हॅलो, नमस्कार बाबा.
नमस्कार.
तुम्ही कुठल्या?